नमस्कार मंडळी, तर ही व्हिडिओ गुरुवारी सात तारखेची आहे. माझ्या सासरी गेली छत्तीस वर्षांपासून नवनाथ ग्रंथ पारायण चालू आहे. तर आज या ग्रंथ वाचनाची समाप्ती आहे, त्यामुळे मी आणि वैभव दाभोळला जात आहोत. नवनाथांचे ग्रंथ हे चाळीस अध्यायांचे असते. चाळीस अध्याय वाचून झाले की या पोथीचे उद्यापन दिले जाते, त्यालाच ग्रंथसमाप्ती असे म्हणतात. हे मंदिर नदीकाठी असून लाडघरच्या चंडिका देवीचे आहे. या मंदिराचे जीर्णोद्धार गेल्या वर्षीच झालेले आहे. येथे आलो की मन अगदी प्रसन्न होते. हे वेळेश्वर देवस्थान शंकराचे जागृत मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन आहे. तसेच श्रावण महिन्यात सोमवारी आणि शनिवारी येथे मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. या मंदिरामध्ये महाशिवरात्री ही मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते.
जाजी पंढरीनाथा पुंडलिक वरदा रुक्मिणी कांतां दीनबंधो अनाथनाथा पुढे ग्रंथ बोलवी.
दीड तासाने घरी आल्यावर नंतर हातपाय धुवून घरी तयारी करायला सुरुवात केली. नवनाथ ग्रंथ हे चाळीस अध्यायाचे असते.
मागल्या दे रसाळ वचन तुवा बोलविले कृपे करुण त्यास कवी मालू तोती भावे करुणी अर्पित नरहरी वंशी धुंडी स्तोत अनन्य भावे संता शरणांगदम मालवैसे नाम विहारदम ज्ञानकृपे निर्मित.
श्रावण चालू झाले की संध्याकाळी या ग्रंथाचे पारायण वाचन चालू करतात. ग्रंथवाचन हे चाळीसव्या अध्यायापर्यंत आले की ह्या पोथीला उद्यापन दिले जाते. नवनाथांना नवनारायणांचे अवतार मानले जाते. पुराणांमध्ये उल्लेख असलेल्या नवनारायणांनी कलियुगात नवनाथांच्या रूपात अवतार घेतला असे सांगितले जाते.
स्वस्तिशी भक्तिकथा सारसमंत गोरक्ष काले किमयागारम कदापि शोध.
मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ असे नऊ नवनाथांची नावे आहेत.
तेथे वेदली कृपामूर्ती मन कर्णिका स्नानादिगोसी भोगावती पाहावी या परी बोले कमलोद्भवाव.
नवनाथ म्हणजे नाथ संप्रदायातील नऊ महान संत.
बारे एक संवत्सर येथे असावे त्यात पर्वणी आल्यासी अपूर्व नानासी जाऊ सकळीक ऐसे बोलता कमलो भगवतात.
त्यांना नवनारायण देखील म्हणतात. या नऊ संतांनी नाथ संप्रदायाची शिकवण लोकांपर्यंत पोचवली. समाप्ती झाल्यानंतर नवनाथांना नैवेद्य दाखवले जाते. त्यानंतर आरती केली जाते. दरवर्षी आमच्या घरी सत्यनारायण पूजा आणि नवनाथ महाराज ग्रंथ पारायण होते. पारायणाच्या समाप्ती दिवशी महाप्रसाद असते, त्यामुळे गावातील महिला लवकरच येतात. तसेच दर्शनासाठी आलेल्या भाविकांना तीर्थप्रसाद देखील असते. आपल्या घरी पूजा असल्यामुळे मला जास्त व्हिडिओ करता आली नाही.
पूर्ण जेवण झाल्यानंतर पोतीला नैवेद्य दाखवले जाते. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरती होते आणि त्यानंतर महाप्रसादीला सुरुवात होते. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.